आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की पंचवीस तारखेला आपल्याकडे उरण पोलीस स्टेशनला एक मुलगी मिसिंग असल्याची कंप्लेंट रजिस्टर्ड होती सत्तावीस तारखेला एक डेड बॉडी आपल्याला जेव्हा लोकेट झाली त्यानंतर ऑफेन्स रजिस्टर्ड झाला बीएनएस वन झिरो थ्री पब्लिक वन बॉडी मुलीची होती गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस आयुक्त भानंबी सरांच्या इन्स्ट्रक्शन नुसार क्राईम ब्रांचचे आणि पोलीस स्टेशनचे काही पथकं तयार करण्यात आले इन्व्हेस्टिगेशनच्या वेळेस लक्षात आलं की संशयित आरोपी हा त्यावेळेस निष्पन्न करण्यात आला का आणि काही टेक्निकल अनालिसिसच्या माध्यमातून हा बँगलोरचा किंवा कर्नाटकाच्या इतर डिस्ट्रिक्टचा गुलबर्गाचा असावा त्या साईडचा आहे तो अशी माहिती मिळाली काही इन्फॉर्मंट्स लोकल आणि काही टेक्निकल अनालिसिस याच्या जोरावरती पी एस आय रेडबी जे आमच्या सेंट्रल युनिटची टीम आहे त्यांचा स्टाफ यांनी अर्ली मॉर्निंग एकोणतीस तारखेला काल त्याला ताब्यात घेतलं आणि तिकडनं आरोपीला घेऊन ते आज रोजी आले आरोपीचं नाव आहे दाऊद बसुद्दीन शेख म्हणून आहे त्याला आज कोर्टामध्ये अॅट्रॉसिटी कोर्ट पनवेल या ठिकाणी हजर केल्या असता सात तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडी आपल्याला मिळालेली आहे संपूर्ण इन्सिडेंटमध्ये असं एकंदर दिसते की हा दाऊद आणि ही मुलगी शाळेमध्ये शिकायला होते यापूर्वी जी डीसीज आहे शाळेत शिकल्यानंतर हा दहावीपर्यंत शिकला ती पुढे अकरावी शिकली त्यांचा परिचय होता त्या परिचयातनं हा जो काही तिच्या मागे लागला होता आ, या अनुषंगाने दोन हजार एकोणीसला एक पोक्सोचा गुन्हा सुद्धा विनयभंगाचा मॉलीस स्टेशनचा या आरोपीवरती दाखल झालेला आहे ज्यामध्ये तो जेलमधनं काही दिवसानंतर सुटला बाहेर आला आणि कोविडच्या काळामध्ये तो परत बँगलोरला गेला मध्यंतरी तो मुलीला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करायचा आणि तिला म्हणजे आता एकंदरीत त्याच्या माहितीवरून असं कळतं की तिला तो भेटायला ये वगैरे जबरदस्ती करायचा जर भेटायला गेले नाही तर तुझे फोटो वगैरे आम्ही व्हायरल करू अशा प्रकारची भाषा त्यावेळेस तो वापरायचा घटनेच्या आधीसुद्धा बावीस तारखेला तो गुलबर्गावरनं बँगलोरवरनं कर्नाटकामधनं निघाला आणि तेवीस तारखेला इथे आला चोवीस तारखेला तो त्या मुलीला भेटला आणि तिला परत भेटण्याची किंवा त्याच्यासोबत राहण्याची बद्दल तो बोलत होता ती त्याला रिस्पॉन्ड करत नव्हती पंचवीस तारखेला त्या मुलीची जेव्हा विकली ऑफ होता म्हणजे जी ज्या ठिकाणी कामाला जायची त्या दिवशी त्यांनी तिला परत बोलवलं ती सकाळपासून भेटायला येत नव्हती म्हणून याच्या म्हणण्याप्रमाणे हा चिडलेला होता आणि तू माझ्यासोबत का राहत नाहीस यावरनी त्याचं आणि तिचं भांडण झालं आणि भांडणानंतर त्यांनी जो सोबत ऑलरेडी त्याच्याकडे जो चाकू त्या घेऊन आला होता एक कोयत्यासारखा किंवा विळ्यासारखा एक जो त्यांनी सांगितला आहे आम्हाला त्याप्रमाणे ते त्यांनी तिच्यावरती वार केले आणि त्याच्यामध्ये तिची डेथ दे। झाली डेथ झाल्यानंतर तो तिकडनं निघाला मदत मागायची म्हणून त्यांनी एका त्याच्या मित्राकडनं पैसे मागवले पनवेलच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या ए टी एम सेंटरमधनं त्यांनी ते विड्रॉल केले आणि बस पकडून तो तिकडनं गुलबर्गा साईड कर्नाटकाला निघून गेला मात्र टेक्निकल अनालिसिसच्या माध्यमातून क्राईम ब्रांच नवी मुंबईच्या पथकाने पी एस आय रेड्डी यांच्या टीमने त्याला ताब्यात घेतलेला आहे सध्या तो पोलीस कोठडीमध्ये आहे तो तो <laughs> आता सध्या त्याच्या असं कळत की तो तिच्या लग्न करून त्याला म्हणजे माझ्यासोबत तू बँगलोरला किंवा कर्नाटकाला चल अशा प्रकारचं त्याचं त्याच्या तिला म्हणणं सारखं तिच्या मागे लागला होता ज्याला ती मुलगी रिस्पॉन्ड करत नव्हती किंवा तिची जायची इच्छा नव्हती नाही त्याचा कुठलाही क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहे त्याच्यावरती जो एक गुन्हा दाखल आहे दोन हजार एकोणीसचा तो ह्याच मुलीच्या वडिलांनी दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये तो जेलमध्ये होता त्याची तारीख पण सुरू होती बेलवर होता तो त्याच्यामध्ये त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठल्या क्रिमिनल रेकॉर्ड नाही प्रोफेशनली तो ड्रायव्हर होता आणि आता सुद्धा तो एका कंपनीमध्ये बस ड्रायव्हरचं काम करत होता आता वेपन ॲक्च्युली असं आहे की पोलीस स्टेशनकडे आम्ही तो हँडओव्हर केलेला आहे तपासाचा तो भाग आहे तो इंट्रोडक्शन आता त्याला आत्ताच पोलीस कोठडी मिळालेली आहे पोलीस कोठडीमध्ये ते कुठल्या ठिकाणी वेपन टाकलं किंवा काय टाकलं आहे ते तपास कागदपत्र व्यवस्थितरित्या करतात नाही याचं लग्न मोहसिन जो आहे तो याच्या नातेवाईक जे राहतात गुलबर्गाला तिथे हा राहणारा आहे आणि याचा परिचय एकमेकांशी ज्या वेळेस हा याच्या मोबाईल वरन मुलीशी संपर्क करू शकत नव्हता किंवा मुलीने याला कधी ब्लॉक केलं असेल तर त्यावेळेस हा मोहसिन हा त्याच्या मित्राच्या मोबाईल वरन तिच्यासोबत संपर्क करायचा त्यामुळे आम्हाला जेव्हा माहिती मिळाली त्याच्याकडनं आम्हाला कळलं की त्याचं काय रिलेशन आहे पण बाकी ह्या एकंदरीत प्रकरणामध्ये अजूनपर्यंत तो एकमेकांशी संपर्क सध्या तरी तसं दिसतय की संपर्कामध्ये होते किंवा हा मुलगा संपर्क साधण्याचा प्रयत्न वारंवार त्या मुलीला करत होता किंवा तिकडनं तो भेटायला सुद्धा याचा प्रयत्न करत होता तो ओरिजिनली मित्र आहे दाऊद आरोपीचा नंतर त्याची ओळख त्याच्या मोबाईलवरून फोन केल्यामुळे त्या मुलीसोबत झालेली नाही आता एवढं हा ऍक्च्युअली आमच्या फार इन्व्हेस्टिगेशनचा किंवा डिटेक्शनचा पार्ट नसल्यामुळे त्याच्या खोलात आम्ही अजूनपर्यंत गेलेलो नाही संभाषण नाही एवढंच सांगू शकतो ते दिवसा की रात्री नाही सध्याचं भाष्य करता गोंदवलं होत वगैरे बऱ्याच काही गोष्टी आहेत लव्ह ट्रँगल पण अजून असा काही पुढे आलेला ना नाही आहे मात्र हे मी तुम्हाला निश्चित सांगू शकतो की मुलीची तिला तो म्हणत होता की माझ्यासोबत तो बँगलोरला चल किंवा कर्नाटकाला चल अशा प्रकारचा तगादा मागे लावत होता आणि नॅचरली घरच्यांचा विरोध सुद्धा असल्याचं त्यावेळेस दिसून येतं ते तर याच्यामध्येच आलेलं आहे रेकॉर्डवरतीच आहे

आता हे कसं आहे की हा सांगणार कोण ते सांगणारे व्यक्ती इथे नसल्यामुळे किंवा असं जगात नसल्यामुळे दुपारी आता मला आम्हाला जी माहिती मिळते ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि दीड पावणे लोणला तिकडनं निघाली आणि अडीच तीनची घटना जरी म्हटली तरी साधारण तास दीड तास सोबत ते असावेत तर जो सीसीटीव्ही समोर आलेला आहे त्याच्यामध्ये साधारणतः दोन सत्तावीस म्हणजे अडीचच्या दरम्यामध्ये दोघेही एकमेकांच्या पाठीमागून होऊन जाणार दिसत आहेत मात्र ते किती दुपारची वेळ होती म्हणजे हा जो प्रकार जो घडला इन्सिडेंट घडला एक्झॅक्ट काय वेळ होती तो साधारणतः पावणे तीन ते तीन तीनच्या सुमारासला इन्सिडेंट असावा हा तो जागेवर घडला की त्याने आणखी मारून तिला तिथे आणून नाही ते जागेवरच झालेलं आहे सगळं ज्या ठिकाणी डेड बॉडी मिळाली त्याच ठिकाणी इन्सिडेंट झाल्याबद्दल मग त्याच्यानंतर तो तिकडून निघाला ट्रेननी तो पनवेलला आला पनवेलवरती त्याने मग पैसे बाहेर निघाला रेल्वे स्टेशनच्या पैसे विड्रॉल केले पैसे विड्रॉल करून तो आपल्या कळंबुली सर्कलवरनं मॅकडोनल्डकडे आला तिकडनं त्याने बस घेतली आणि बसने तो पुढे कर्नाटकाला निघून गेला थाउजंड रुपीज समथिंग नाही अजून तसं काही कारण तो त्यावेळेस आपल्याला मिळाल्यानंतर तो तसं मेडिकल मध्ये काही येणार नाही म्हणून त्याबद्दल नाही नुसार कारवाई योग्यच झालेली आहे अरेस्ट सुद्धा झालेला आहे एमसीआर मधनं बेलॉट झालेला आहे <coughs> तो पोलिसांचा परव्यू येत नाही दीड महिना दीड महिना तो मला नाही एकतर सुद्धा तरी अजून तरी परंतु तरी एकटाच तो दिसतो शामंत नकार दिला म्हणून नाही एकंदरीत ती रिस्पॉन्ड करत नाही हाच एक प्रिलिमिनरी राग दिसतो बाकी त्याने काही कारण सांगितले तरी बेसिकली तिचा त्याचा संबंध ज्या व्यक्तीसोबत आहे त्या व्यक्तीच्या रिस्पॉन्सवरतीच राग असल्याचं दिसून येत त्याने ऑलरेडी ते घेऊन आला होता तो सोबत हा तो म्हणतो की माझ्या सोबत होत हा म्हणजे दिसतांना दिसतय ते आता ते पंचनाम्यानुसारांकडून मला माहिती घ्यायला लागेल माझ्याकडनं अजून त्याची इन्फॉर्मेशन ते वेपर चाकूसारखं आहे असं तो म्हणतोय आता तो किती इंचा मी अजून डोळ्याने बघितलेलं नाही म्हणून मला सांगता येणार

चेहऱ्याला ज्या मुळे झालेली जखम त्यातनं निघालेलं रक्त आणि मग त्याच्यानंतर प्राणी तिथे जे काही कुत्रे वगैरे येतात आणि मग त्यांनी पण थोडंफार त्याच्यात खाल्ल्यानंतर जो काही झालेला प्रकार आहे तो, तो असा मिक्स दिसून येतो चेहऱ्यावर हा तो असू शकतो हा एस पी एम फायनल रिपोर्ट आहे फायनल रिपोर्ट पीएम रिपोर्ट अजून माझ्या हातात आला नसल्यामुळे मला सांगता येणार नाही पण काल तो तुमचा जो विषय होता त्याची पुष्टी झालेली नाही इतर कटमध्ये काय होतं जनरल जण एकत्र आले त्यांनी कट केला की आपण ते करतो ते त्या सेक्शनमध्ये जे फक्त अट्रोसिटीचे एक कलम आपण वाढ केलेली आहे त्याच्यामुळे तो तपास जो आहे तो एसीपी फोर्ट डिव्हिजन हॉस्पिटलकडे जाईल ॲट्रोसिटी सेक्शन वाढवल्यामुळे so, दोन हजार एकोणीसच्या गुन्ह्यानंतर फक्त पीडिता त्याला रिस्पॉन्ड करत नाही हेच फक्त मोठी आहे का किंवा घरच्यांशी विरोध होत आहे घरच्यां कोण कारण दोन हजार एकोणीसचा गुन्हा सुद्धा घरच्यांच्या वतीने दाखल करण्यात आलेला होता आरोपीचा मग त्या काळात घरच्यांसोबत काही संपर्क झाला होता घरच्यांसोबत संपर्क नाही पण ती रिस्पॉन्ड करत नाही आता ते कार करत ते त्याचे मल्टिपल कारण असू शकतात मग ते घरच्यांचं असेल तिचा पर्सनल इंटरेस्ट व्हॉट एव्हर व्हॉट पण ते रिस्पॉन्ड करत नाही हा तिचा वैयक्तिक चॉईस आहे त्याच्यासाठी हा जबरदस्ती करून हे जे कृत्य झालेलं आहे ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे म्हणून गुन्हा दाखल झालेला आता हे उत्तर मी तुम्हाला देऊ शकत नाही की तुम्ही त्यालाच का फोन केला म्हणून पण तिला जो योग्य वाटलं त्याने तिला फोन केला किंवा तिला जे काही सुचलं असेल त्यावेळी जी काही परिस्थिती असेल तिची मानसिक त्याप्रमाणे तो निर्णय तिने घेतलेला आहे आता तो जो आम्हाला कंप्लेंट म्हणजे ज्याला आम्ही विचारपूस की ज्याला फोन आला त्याचं म्हणणं आहे की मला सोडव मी थोडंसे अडचणीत आहे मला सोडव अशा प्रकारचं ती बोलली तो पण नेटवर्कमध्ये नव्हता व्यवस्थित त्याच्यामुळे त्याचं कम्युनिकेशन होत नव्हतं ऐकायला त्याला येत नव्हतं नीट क्रॅक होतं स्पीज आणि फोन पण कट झाला तो राहणार आहे असते किती वेळ आधी त्याच दरम्यानची गोष्ट आहे आ, मी जे म्हटलं आपल्याला की जर आपण एक दीड तास पकडलं ता। ता सोबत ते होते त्याच गोष्ट आहे ती संपर्क केला मित्राला फोन केल्यानंतर त्याचा फोन त्याने उचलला नाही कारण जॉबवर होता ड्रॉवर मध्ये होता म्हणून तिने त्या मित्राच्या काकाला फोन केला काकाला फोन केल्यानंतर हा परत त्या नंबरवरती ट्राय करत होता त्याच्या जा म्हणण्यानुसार तिचा नंबर लागत नव्हता किंवा ती उठलत नव्हती म्हणून त्याने परत ह्या मित्राला फोन करून कळवलं की असा तिचा फोन आला तो जरा बघताय काय मी रेंजमध्ये नाही का ते काय की त्यांचा कौटुंबिक विषय असल्यामुळे विचारपूस करण्याचा प्रयत्न केला पण अजूनपर्यंत तशी काही माहिती अजून आय एस बोर्डावरती आलेली आहे जुलै किती सांगतो फायव्ह

मध्ये एखादी मुलगी पाच सहा वर्ष राहते आणि फसवणूक करते अशा प्रकारचे रिल्स जास्त आहे अशा कुठला अँगल आहे का त्याच्यामध्ये की तिने त्याला म्हणजे शेवटच्या क्षणाला ती नकारलेला किंवा कस कस आहे की तो ती जेव्हा रिस्पॉन्ड करत नाही किंवा जो काही राग आहे तर <coughs> तो सांगायचं की मी आपल्या सोबतचे फोटो मी काही अपलोड करेल आणि त्याने केले आणि नंतर त्याचं म्हणणं की मी ते डिलीट पण केले मला जेव्हा ते भेटायला आली म्हणजे हा थोडासा ब्लॅकमेलिंगचा पण प्रकार आम्हाला दिसतो दुसरं एक ज्या मित्राने पैसे पाठवले हत्येच्या नंतर त्यानं कोणाला या त्याच्याबद्दलची माहिती दिली होती की माझ्या हातून असं असं तो काही बोललेला नाही अजून परत तरी त्याने कोणाला सांगितलं होतं <laughs> त्याने केलं आणि तो निघा आणि तसंही तो जाणं येणं करायचा त्याच्यामुळे आला आणि परत गेला एवढंच तो विषय होता नाही नॉर्मल असावे बारकाही त्याच्यात असं नाही बावीस तेवीस लाला सकाळी अकरा वाजता डायरेक्ट तो घरी गेलेला की डायरेक्टली हायडिंगला इथून निघाला नाही तो घरी नाही गेला नातेवाईकाकडे गेला तिथून मग तो त्याला लक्षात आलं असेल तोपर्यंत मग तो लपायसाठी त्याने जे काही त्याला मार्ग पर्याय उपलब्ध होते ते त्याने करण्याचा प्रयत्न ते केला ते तेव्हाच ऑफ झाला त्याच दिवशी सेम डेला त्याच्यामुळे ते जास्त चॅलेंजिंग होतं आमच्यासाठी